दिवाळीच्या सुट्ट्या दरम्यान शासनानं सर्व शाळातील मुख्याध्यापकांना हजर राहण्याचा स्पष्ट शासन निर्णय आहे. तरीही Hatruṇ परिसरातील अनेक शाळा मात्र टाळाबंद अवस्थेत दिसत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार महात्मा गांधी विद्यालय, नर्मदाबाई आश्रमशाळा तसेच Hatruṇ, सिंगोली, कारंजा, रमजानपूर, बोरगाव, वेराळे परिसरातील अनेक शाळा सध्या बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे पालक व विद्यार्थ्यांना डोमिसाईल व इतर शालेय कागदपत्रांसाठी दररोज शाळेचे फेरे मारावे लागत आहेत. विद्यार्थ्यांना माध्यमांसमोर बोलण्यास भीती वाटते, कारण मुख्याध्यापक पुढे त्रास देतील अशी त्यांची भीती आहे. शाळा सुरू असतानाही काही शिक्षक शेतामध्ये, हॉटेलमध्ये किंवा स्वतःच्या व्यवसायात व्यस्त दिसतात, तर काही शाळेत येऊन फळ्यावर काही शब्द लिहून बाहेर गप्पा मारत बसतात. अशा निष्काळजीपणामुळे गरीब व ग्रामीण विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याचे पालकांचं म्हणणे आहे. अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश Hatruṇ येथील शाळांमध्ये असले तरी वर्षभरात फक्त ते परीक्षा देण्यासाठीच येतात. तसेच शिक्षकांच्या उपस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी थंब मशीन प्रणाली अनिवार्य करावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. याशिवाय काही शिक्षक सुट्टीवर अर्ज सादर करतात, परंतु त्या अर्जाची नोंद रजिस्टरमध्ये न करता संध्याकाळी तोच अर्ज फाडला जातो आणि शिक्षक उपस्थित दाखवले जातात, अशा चर्चाही सुरू आहेत. शासनानं याकडे गंभीरतेने लक्ष देऊन चौकशी करण्याची गरज आहे, अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. India news R7, Kazi Mehndi Hasan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.